निवडणुकांमध्ये वापरल्या जाणाऱ्या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन अर्थात ई व्ही एमद्वारे देखील चोरी केली जाते असा आरोप करतानाच त्याचा थेट लाईव्ह डेमो मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज मुंबईत दाखवलाय. ई व्ही एम मशीन कशा प्रकारे मतचोरीचा प्रोग्राम हे केले जातात, व्ही व्ही पॅट मशीनमध्ये बसवलेल्या काळ्या काचा आणि सेन्सरच्या मदतीने ही मतचोरी केली जात असल्याचं त्यांनी समप्रमाणामध्ये दाखवून दिले. त्यासाठी त्यांनी डमी मशीन्स वापरलं असलं तरी या टेक्निकल गोष्टींसाठी वर्तमानपत्रामधील बातम्या आणि खऱ्या मतदान केंद्रावरील फुटेजही दाखवण्यात आलं. याद्वारे राज ठाकरेंनी केवळ आरोप न करता डेमो देत मोठा धमाका केलाय. मुंबईमधील रंगशारदा सभागृहामध्ये राज ठाकरेंनी आज सभा घेतली. या सभेमध्ये त्यांनी मनसेच्या कार्यकर्त्यांना तर दोषित केलंय, पण त्याचबरोबर पुन्हा एकदा लाव रे तो व्हिडिओ याप्रमाणे ई व्ही एम मशीन प्रमामधून कशा प्रकारे मतचोरी केली जाते याचा लाईव्ह डेमो त्यांनी दाखवला आहे. राहुल चिमनभाई मेहता यांनी दिल्ली I I टीमधून सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग आणि अमेरिकेमधून कम्प्युटर सायन्सचे शिक्षण घेतलेल्या एका इंजिनियर इंजिनियरनी तयार केलेला ई व्ही एम हे ब्लॅक ग्लास आणि E V M eight sensor vote depth machine या डेमोमधून वापरण्यात आलं आहे. अमित उपाध्याय यांनी या ई व्ही एम हटाव सेनेद्वारे तयार केलेला डेमो हा ई व्ही एम मशीनमधून मतचोरीचं एक प्रात्यक्षिक त्यांनी दाखवलं आहे. डेमोमध्ये धक्कादायक निकाल हे समोर आलेले पाहायला मिळत. यामध्ये केळी, कलिंगड आणि सफरचंद अशा नावाची तीन उमेदवार दाखवण्यात आलेत. तसंच आपण नेहमी ज्या प्रकारे ई व्ही एमवर मतदान करतो त्याच प्रकारे ही मतदान प्रक्रिया ही राबवली, पण तरीही केळ्याला मतदान केल्यानंतर ते सफरचंदाला जात असल्याचं यातील व्ही व्ही पॅट मशीनमधून दिसून आलंय. विशेष म्हणजे मतदान एकाला केलं आणि मत हे दुसऱ्यालाच गेले. हे व्ही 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 पॅटमधील पावती बघूनही मतदाराला कळत नाही अशा प्रकारे हे ई व्ही एम प्रोग्राम केलेले आहे. यामध्ये चोरीचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे व्ही आर ए टी हा आहे, कारण यामध्ये बसवलेल्या विशिष्ट प्रकारच्या काळे काचेमुळे पावती दाखवणाऱ्या लाईटचा कालावधी तसेच व्ही व्ही पॅट मशीनला बसवलेल्या सेन्सरमुळे संपूर्ण मतचोरी होत असल्याचं दिसून येते. खरं तर मतचोरी ही ई व्ही एम मशीनमध्येच प्रोग्राम केलेली असते, पण डब्ल्यू पॅट मशीनद्वारे दिशाभूल होत असल्याची ही मतचोरी मतदाराला कळत नाहीये. याचं लाईव्ह प्रात्यक्षिक यावेळी मनसेने दाखवलं. त्याचबरोबर केवळ दोन प्रकारच्या प्रोग्राममधून यामध्ये मतचोरी दाखवण्यात आली आहे, तरीही इतरही अनेक मार्गाने मतचोरी ही केली जात असल्याचा दावा यांनी यावेळी प्रात्यक्षिक सादर करणाऱ्या अमित उपाध्याय यांनी सांगितला.